सभापती महोदय, खरं तर मंत्री महोदयांचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी सकारात्मक उत्तर या प्रश्नाला देण्याचा प्रयत्न केला आहे. पण हे प्रश्न जर आपण बघितलं तर हा खरा तर युडीचा विषय आहे आणि त्याच्यामुळे हा आपल्याकडे ज्यावेळेस पॉइंट आउट केलेला आहे, याच्यामध्ये जसं मगाशी दरेकर साहेबांनी जो प्रश्न विचारला होता की जिल्हाधिकारी, त्याचबरोबर एम I D सीचे अधिकारी, त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्यावर, कारण आपण मगाशी नाव घेताना महानगरपालिकेचे इतर दोन अधिकाऱ्यांची नावं घेतली, त्याच्यामुळे आयुक्त स्तरावरच या याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमधनं कोणीतरी आलं पाहिजे. या तिघांचे एकत्र बसून आपण कारवाई करण्यासंदर्भात आणि प-, पोलीसचे आयुक्त यांना एकत्र घेऊन या चौघांना कारवाई करण्याचा टाइम बाउंड पिरियडमध्ये आदेश देणार का?
नाही, कारवाई करण्याचे आदेश दिलेत त्यांनी, पावसाळ्यापूर्वी हे सगळे कारवाई होणार.
हा हो, नाही, हे चौघांची एकत्र व्हिजिट घेऊन, कारण काय होतं सभापती महोदय, याच्यामध्ये जे ते म्हटले की
कशी कारवाई करायची ते ठरवतील ना, त्यासाठी तुम्हाला बोलवण्यात येईल असं सांगतो मी त्यांना.
चालेल, आठ, धन्यवाद सभापती महोदय, फक्त आठव्या महिन्यामध्ये आणि दहाव्या महिन्यामध्ये जी कारवाई झाली आपण सांगताय त्याच्यामध्ये कोर्टाचे आदेश होते. त्याच्यामुळे काय होतं की कोर्टाचे आदेश आले, कारवाई दाखवायची, दाखवण्यापुरता कारवाई होते, नंतर परत तेच प्लिन बांधले जातात, तेच मजले बांधले जातात. आणि जसं त्यांनी लकी कंपाऊंडचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये जी परिस्थिती सर्वसामान्य गोरगरिबांची होते, ते बिचारे क-, घेतात त्या तिकडे फ्लॅट अपेक्षेने की मुंबईलगत घर भेटेल, अशा लोकांची फसवणूक होऊ नये यामुळे ठोस म्हणजे त्या बिल्डिंगा पूर्णपणे जमीनदोस्त करण्याची कारवाई आपण खा-, करावी.
सन्माननीय सदस्यांच्या प्रश्नाला अ, सर्वप्रथम तर तीन ते चार ऑथॉरिटीच्या मालकीचा तो रस्ता आहे, म्हणून संबंधित पोलीस असेल, महापालिका असेल, एम I D C असेल, यांच्या सर्वांना घेऊन, सन्मान्य सदस्यांना घेऊन मी स्वतः तिथे सर्वेला जाईल आणि त्याचा आदेश आपण तिथेच करू, एवढं मी आपल्याला शब्द देतो.
लक्षवेधी.